Preview.
दलित मित्र गणपतराव कृष्णराव ओलेकर आश्रमशाळेच्या भव्य प्रांगणामध्ये सर्वांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व ग्रामपंचायत घोरपडीचे लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे, उपसरपंच संपत नरळे, ग्रामविकास अधिकारी हुबाले सर व सर्व सदस्य, स्टाफ, त्याचबरोबर हायस्कूलचे मुख्याध्यापक घेरडे सर व सर्व स्टाफ, विद्यार्थी, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक गोरड सर व स्टाफ व सर्व विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापिका पाटोळे मॅडम, सर्व स्टाफ, विद्यार्थी, विठ्ठलवाडी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कोळेकर सर, सर्व विद्यार्थी, आशा वर्कर, बचत गट, अंगणवाडी सेविका, मदतनीस व इतर कर्मचारी, सर्व ग्रामस्थ आंतरराष्ट्रीय योग दिवसाला उपस्थित होते. सकाळी आठ वाजता शाळेच्या प्रांगणात सर्व विद्यार्थी, नागरिक उपस्थित झाले व योग शिक्षकांनी सर्वांना योगाभ्यास शिकवला. सर्व विद्यार्थ्यांनी देखील आनंदाने शिकवलेले योग पूर्ण केलं. श्री जमलेल्या सर्वांनी योगाचे महत्त्व समजून घेतले व सतत योगा करण्यास प्रोत्साहन दिलं. लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे, ग्रामविकास अधिकारी हुबाले सर, हायस्कूल, आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा घोरपडी, जिल्हा परिषद शाळा विठ्ठलवाडी या सर्वांनी एकत्र येऊन योग्य नियोजन केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.